मोडनिंब मार्केट यार्डात दररोज सौदे सुरू, मनसेच्या मागणीला यश. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब मार्केट यार्डात कांदा व भुसार मालाचे दररोज सौदे सुरू करण्यासंदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांनी वेळोवेळी माजी आमदार बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे, रणजितसिंह शिंदे यांच्याकडे मागणी केली होती. या संदर्भात रणजितसिंह शिंदे यांनी गेल्या चार ते पाच दिवसाखाली मोडनिंब मार्केट यार्डात एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांनी दररोज सौदे सुरू करावेत अशी आग्रही मागणी रणजितसिंह शिंदे यांच्याकडे केली होती. रणजितसिंह शिंदे यांनी बबनदादा व संजय मामा यांच्यासोबत चर्चा करून लवकरच निर्णय घेतला जाईल असं आश्वासन गिड्डे यांना दिलं होतं. अखेर आता मोडनिंब मार्केट यार्डात दररोज सौदे होणार असून आठवड्यातील सोमवार ते शुक्रवार या दिवसादरम्यान दररोज सौदे होणार असून दुपारी एक ते सायंकाळी सहापर्यंत सौद्याची वेळ असणार आहे. तसेच सर्व शेतकऱ्यांनी आपला माल दुपारी एक वाजेपर्यंत मार्केट यार्डात आणावा. माल उशिरा आल्यास या मालाचे सौदे दुसऱ्या दिवशी होतील असे जाहीर प्रसिद्धीकरणाद्वारे कृषी उत्पन्न बाजार समितीकडून कळवण्यात येत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना होणारा त्रास हा निश्चितच बंद होईल असे मत प्रशांत गिड्डे यांनी व्यक्त केलंय. तसेच जे शेतकरी आपला माल सोलापूरला घेऊन जात होते त्यांचाही प्रवास खर्च आता वाचणार आहे. यामुळेच मोडनिंब व परिसरातील शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होणार असल्याचं गिड्डे यांनी सांगितलं. तसेच गिड्डे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी आमदार बबनदादा, संजय मामा, रणजित भैया व सुहास पाटील यांचे आभार मानले आहेत.